ए पोरा,
काय आलंय?
जावा तर सकाळपासून उठला मोबाईल मध्येच आहे तू.
मग काय झालं?
काम धंद्याचं बघ की काहीतरी.
काय नुसतं डोक्यावर बसायला लागले बाबा.
दिवसभर त्या तात्या सोबत सोप्या सोबत फिरत हो.
काय नाही फिरत त्यांच्या बरोबर.
जा उठ, कामधंद्याचं बघ, उगा सकाळ सकाळ बसलाय.
थोडं बसू देत नाही राव, लय डोकं खात्यात. कामाला जा, कामाला जा. जातो.
ए, अरे दळण घेऊन जा की.
तुमचं तुम्ही घेऊन जा, मी चाललोय गावात.
काय काय बरे पोर काय रे.
ए येऊ का मी गावातून? येतो जरा देवाचं दर्शन करून. दारा वगैरे झाल्या सगळ्या काढून, दूध बी पोहोचलंय. येतो जरा फेरफाटका मार.
अरे नासक्या, तुझ्या काय घशात बोट अडकले काय?
ए बाई, तुला कोण म्हणतंय? त्या मांजराला म्हणतोय मी, तुझ्या पायात गोट माळायला लागलाय ती.
सकाळी सकाळी डोकं खातोय.
ए लडवा खेळता, तुला नंतर दाखवतो.
करा पोरा.
काय चाललंय तात्या?
काय ना किराणा दुकानावर गेलो.
बर बर बर.
का
नुसता गडी वाईटच बगडा दिसायला लागला काय?
राहावं लागतंय बाबा, तुम्हाला माहित नाही का?
होय तात्या, बकरे कापायचे काय आज?
नाही रे, अजून तसं काय पाहिजे तसं मिळालं ना.
तुम्हाला एक सरप्राईज आहे, चला दाखवतो दणक्या मारून. हा
काय सांगता? या इथं बसा बसा.
काय रे पोरा,
काय नाही होत आता निवांत.
काय पाहिलं भेट घेत नाही माझी या तर फार विसरला मला यार.
काम असतात तात्या.
मग सोप्या.
ए, तात्या आज्या काय माल आहे.
तर
हो हो. ए यार जरा झूम कर बरं, थोडं अजून कर ना, थोडं अजून कर ना.
तात्या मुका घेता का आता तिचा?
काय माणूस आहे, काय माणूस
काय सवय जात हो.
आहे. येडे का रे? काय लाज असला एकही मला आपल्या गावात खायला नाही राव पाहिला सर.
काय तात्या, अर्धी लाकडं गेली ना मागणार तरी मगच तुमचं बाहेर तोंड काढताय का?
येडे का रे? राजा, माणूस म्हातारा झाला ना तरी त्याचं मन म्हातारा होत नसतंय.
एवढं आहे
तात्या नांगर मुडपा झाला असन.
त्याला काढायची पार इज्जत. अरे भाऊ, नांगर जरी मुंडला असला ना तरी 2 एकर एका टायमाला नांगराची ताकद आहे अजून माझ्या.
येड आहे ती.
म्हणजे पाहिजे तुमचं लय दम आहे.
मग रात्री 2 एकर नांगरलंय. हो.
खरंय. होय, ते राजा कुठे आहे?
हा
राजा
हो काला हो.
नाव करतो झालो.
वा.
अरे राजा.
रे
तात्या, तुम्हाला काय कळलंय का?
काय हाबाड मारून आला काय कुठून?
अहो, नुसतं तुम्हाला हेच कसं काय सुचव?
काय झालं?
अहो, त्या खरंच काकाचा पाय मोडलाय.
आला जायला पाहिजे राव बघायला.
कधी झालं?
बघायला जायला पाहिजे पण.
मला पोरांचा फोन आलता सकाळी.
बरं चल, येतोय का?
चला तुम्ही, मी आलो मागणं.
ए, बरोबर, चला चल चल चल.
चला येतो आम्ही.
आयला कसं काय झालं काय तिकडे काकाचा?
काय मग काम चांगलं होतं का?
हो राव. अय तात्या, आमचा पण उपास थोडा ना.
हो तात्या, ए थांबा
अय तात्या, आमची जेवायची करा ना राव सोय, किती दिवस झालं.
करतो रे, 2-4 दिवसात करतो जेवायची व्यवस्था, नका काळजी करू.
तात्या, ऐका की जामखेडा नाही की गुंगूर पार्टीला.
हा राव,
राजा तिकडे लय पैसे लागते,
आयला काय राव.
खरं लय पैसे लागते.
काहीतरी करा राव तात्या.
इथंच बघू गावात एखादं जुगाड.
अहो तात्या, गावात कुत्र दिसणार आहे कुत्र.
अरे तुम्ही फक्त माझ्या सोबत राहा रे, बघा मी कशी व्यवस्था करतो तुमची दोघांची.
तात्या
कोण आहे?
पाया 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 पाया. अरे कसलं कलिंगड. हा हा
आज्या सोप्या काय दांडगं कलिंगड आहे, तुम्हाला दोघांचे पण हातात बसणार नाही.
चला डिकी डिकी अगो पाया पाया पाया.
मग काय तुमच्या हातात बसेल का? डिगी 16-12चा हाऊसिंग आहे.
आयला काय बन गाड सोप्या. तात्याला आहे ना सगळ्यात जुन्या मॉडेलचं सगळं माहिती, नॉलेज आहे पूर्ण.
एक नंबर. अरे तुला दोघांच्या हातात बसणार नाही. तेवढं दांडगं सामान.
हे आपल्याला चाललंय पोर आहे. अगं बाया बाया बाय.
हॅलो दीपक भाऊ.
बोल ना ऋषा.
अरे गावात नवीन पाखरू आले, तुला काय माहिती आहे का? आणि ती तीन लांडगी त्याच्या पाठीमागे आहेत.
काय बोलतो? लांडगे शिकारीला निघाले तर वाघाला माहित नाही. तू बघ, तू बघ आता ह्यांची शिकार कशी करतो मी ते.
तुम्ही फक्त माझ्यासोबत अरे कोण आला रे? फुगीर जाऊन कोण आला? दीपक आहे.
ए लांडग्यांनो, आले का वास काढून?
नाही
गावात नवीन माल आलाय. तुम्ही किती बी फडफड करा, त्या पाखराला किती बी दाणे टाका, एक गोष्ट लक्षात ठेवा, ते आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे.
मी पण तेच म्हणतोय, आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे. अरे
ए आपल्या म्हणजे माझ्या. आला मोठा. आणि तुम्हा दोघाला म्हणून सांगतोय, त्या थेरड्याच्या नादी नका लागू. लोकांच्या जमिनी विकून ह्यानं बी खाल्ल्या आणि ह्याची बी गेली.
अरे या फुगीर धावण्याच्या कशाला नादी लागताय? माझ्यासोबत राहा तर दोन घास खायला मिळतील. ह्याच्या नादी लागतं ना तो उपाशी मारता. तुम्हा दोघाला पण सांगतो, चला. लय शान आहे.
थेरड्या, तुला उडतो ना, एक दिवस नाही तुला याच गाडी खाली घातलं ना, नावाचा दीपक नाही पुन्हा.
बर का आज स्वप्न आता त्या फुगीर धावण्याचं नाही जर एखाद दिवशी नसबंदी केली ना तर माझं नाव तात्या नाही तुला सांगतो.
हा
आहे तात्या, भेटू नंतर जातो आता.
ए, जाऊ का तात्या मग?
हा नाही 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 नका काळजी करू.
बरं हो, त्याच्या नादी नका बरं का लागू.
तात्या बघा तेवढं आमच्या दोघांचं.
हा तुम्ही नका काळजी करू, फक्त त्याच्या नादी लागू नका.
बर बर बर.
चालतो.
हा उद्या भेटू. हा.